नमस्कार, मी कैलास सायकर. या नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये Pavitra portal शिक्षक भरती केली जाणार आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमाच्या पहिली ते दहावीपर्यंत जवळजवळ 876 जागा या घोषित करण्यात आलेल्या आहेत. तर पहा, याच्यामध्ये पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते दहावी अशा टप्प्याटप्प्यांच्या जागा आहेत त्या असणार आहेत. तर पहिली ते पाचवीपर्यंत जागा एकूण किती असणार आहेत, सहावी ते दहावीपर्यंत विषयानुसार ज्या जागा आहेत त्या कशा असणार आहेत याची जी संपूर्ण माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. प्राथमिक इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, याच्यामध्ये पहा D.Ed आणि B.Ed इंग्लिशमध्ये आवश्यक आहे. पहिली ते बारावीमध्ये तुमचं कोणतंही माध्यम असलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तर ज्या जागा आहेत त्या पहिली ते पाचवीसाठी 170 जागा आहेत, सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी 124 जागा आहेत. विषयानुसार जी विभागणी आहे तर ती पहा, सहावी ते आठवीसाठी इंग्लिश 39 जागा आहेत, मॅथ आणि सायन्ससाठी 45 जागा, सोशल सायन्ससाठी 40 जागा. अशा प्रकारे प्राथमिक इंग्रजी माध्यमाच्या 124 जागा 6 ते 8साठी उपलब्ध आहेत. पब्लिक स्कूलमध्ये पहा, त्याच ठिकाणी सर्व शिक्षण तुमचं इंग्रजी माध्यमाचं आवश्यक आहे. पहिली ते बारावी D.Ed B.Ed इंग्रजीमधनं आवश्यक आहे. यामध्ये पहा, पहिली ते पाचवीसाठी 183 जागा आहेत, सहावी ते आठवीसाठी 182, त्याच्यामध्ये इंग्लिशच्या 59 जागा आहेत, मॅथ आणि सायन्सच्या 74 जागा आहेत, सोशल सायन्सच्या या ठिकाणी 49 जागा आहेत. अशा प्रकारे सहावी ते आठवीसाठी 182 जागा पब्लिक स्कूलमध्ये आहेत. जातनिहाय जागांची विभागणी पाहूया. तर पहा, प्राथमिक शाळा इंग्रजी माध्यम व पब्लिक स्कूलच्या जातनिहाय जी विभागणी आहे ती 659 जागांची अशा प्रकारे असणार आहे. SC कॅटेगरीसाठी महिलांसाठी 25, माजी सैनिक 12, अंशकालीन 9, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 2, खेळाडू 4, सर्वसाधारण 25 अशा 81 जागा आहेत. ST कॅटेगरीसाठी पहा 47 जागा आहेत. VGA कॅटेगरीसाठी 25, NTB 20, NTC 22, NTD 5, SBC 7, OBC कॅटेगरीसाठी पहा 155 जागा सगळ्यात जास्त आहेत. SEBC कॅटेगरीसाठी 105 जागा आहेत. EWS कॅटेगरीसाठी 66, ओपन कॅटेगरीसाठी 126, तर त्यापैकी एक जागा ही अनाथांसाठी आहे. यापैकी 294 जागा या प्राथमिक इंग्रजी शाळांच्या आहेत. याच्यामध्ये तुमचं जे D.Ed B.Edचं माध्यम आहे ते फक्त इंग्लिशमध्ये आवश्यक आहे. तर 365 जागा पब्लिक स्कूलच्या असून याच्यामध्ये तुमचं पहिली ते D.Ed B.Ed जे माध्यम आहे तर ते तुम्हाला इंग्लिशमधून आवश्यक असणार आहे. तर त्यानंतर माध्यमिक इंग्रजी 9वी ते 10वी यासाठी पूर्ण शिक्षण इंग्रजीमध्ये आवश्यक आहे.
तर पहा, त्यानंतर माध्यमिक.
पहिली ते ग्रॅज्युएशन B.Ed इंग्रजीमध्ये आवश्यक आहे. जागा 217 असून इंग्लिशसाठी 48 जागा आहेत, मराठीसाठी 24, हिंदीसाठी 24, मॅथ सायन्ससाठी 49, सोशल सायन्ससाठी पहा 72 अशा प्रकारे 217 जागा या 9वी 10वीसाठी आहेत.
त्यानंतर पहा, जातनिहाय जागा विभागणी पाहूया. तर पहा, माध्यमिक 9 ते 10 साठीची जी जातनिहाय विभागणी आहे तर ती अशा प्रकारे असणार. एकूण जागा 217 आहेत. SC कॅटेगरीसाठी महिलांसाठी 8, माजी सैनिकांसाठी 4, अंशकालीन 3, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 1, सर्वसाधारण 9, एकूण 27 जागा आहेत. STसाठी पहा 15 जागा आहेत. VGA 6, NTB 5, NTC 6, NTD 5, SBC 5, OBCसाठी 44, SEBC 35, EWS 22, ओपनसाठी 47. अशा प्रकारे 217 जागांची जी विभागणी आहे तर ती असणार आहे. याच्यामध्ये पहा, दिव्यांगांसाठी 20 जागा राखीव आहेत. 217 जागा 9वी ते 10वीसाठी असून जे सर्व शिक्षण आहे तुमचं इंग्लिशमध्ये असणं कंपल्सरी असणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण पहिली ते 10वीपर्यंत ज्या सर्व जागांची जे माहिती आहे, विषयानुसार जागांची माहिती आपण पाहिलेली आहे. तर पहा, या ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये पसंतीक्रम देण्यासाठी खूप चांगली संधी आहे. तर या ठिकाणी जे मेरिट आहे तर तेही खूप कमी लागणार आहे. तर पहा, हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.